बोला मग.
बघा सर,
हं, सांगा.
मी लाखेगाव येथील विठ्ठल विनायक वीर,
तुमचं नाव? हं. मुक्काम?
मुक्काम पोस्ट लाखेगाव, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
हं.
मला दोन वर्षापूर्वी शुगरचा प्रॉब्लेम होता.
हं, बोला.
तर इथं नावगावच्या डॉक्टरना दोन महिन्याच कोर्स केलं तर एकदम क्लिअर होऊन लेवलमध्ये शुगर आता.
पहिले तुम्ही किती प्रयत्न केले, कुठं कुठं औषधं खाल्ली?
प्रयत्न म्हणजे चांगले हेडगावपर्यंत जायला म्हणजे तरी काही फरक नाही पडला.
कित किती दिवस कोर्स केले त्यांचे?
सहा महिने कोर्स केले ते.
बरं. अजून बाकी काही त्रास होता का बी पीचा त्याचा?
नाही, बाकी काही नव्हतं, फक्त शुगर होती ना, हातपाय गळणं समजा हे थकवा, अशक्तपणा, हा थरथरी होत होती, भीती वाटणं,
हातपाय थकवा वगैरे असं? हातपाय थरथर वगैरे होत होते का? भीती वाटणं वगैरे? बरं. आणि कमजोरी वाटायची.
कमजोरी वाटायची.
बरं, इथलचं औषध मग घेतल्यानंतर किती दिवसानंतर परिणाम वाटलं?
म्हणजे सुरुवातीला पासून पंधरा दिवसातच सुरुवात कमी कमी व्हायला लागला ना ते.
हां, आणि गोळ्या मग बंद केल्या तुम्ही?
गोळ्या तर पहिल्या दिवशी बंद केल्या डॉक्टरनी.
बरं. आता गोळ्या बंद करून आणि आपलं औषध बंद करून किती दिवस झाले?
दीड वर्ष झालं.
दीड वर्षापासून गोळी खात नाही, औषधं पेत.
गोळी औषध काहीच नाही,
बरं, तेव्हापासून काही त्रास वगैरे झाला का?
अजिबात त्रास नाही, सर्दी ताकद नाही झाली तेव्हापासून
बरं. तेव्हापासून काही सर काय त्रास झाला?
काहीच.
आता तुम्ही गोड वगैरे खातात का मग?
हां, चहा नाही पित, पण बाकीचं जे गोड असतं ना आपला पदार्थ ते सगळे गोड.
चहा वगैरे? बरं, आता दिवाळी झाली तर दिवाळीचं काय?
हां, लाडू करंज्या काय असेल ते आपलं बाकी काही त्रास नाही, काहीच नाही.
बरं, तर काही त्रास वगैरे काही बदल वाटतो? काही त्रास. बरं बरं. हं, चला.